जनता की बात, बात जनता के साथ साथ, साथ। तेवीस जुलै दोन हजार पंचवीस संध्याकाळी आठ वाजेच्या सुमारास सावरकर पुतळा चौक धुळे येथे एक दरोड्याचा प्रकार घडलेला होता त्यामध्ये तीन इसम मोटरसायकलवर येऊन त्यांनी हवेत फायर केला व सराफा व्यापार व्यापारी यांच्याकडनं त्यांनी त्यांचे काळी बॅग ज्यामध्ये अंदाजे पस्तीसशे ग्रॅमचे सोन्याचे दागिने होते असे त्यांनी लुटून फरार झालेले होते त्या अनुषंगाने देवपूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल होता गुन्ह्याचा त तपास करून आरोपी आणि मुद्देमाल रिकवर करण्याबाबत मान्य पोलीस अधीक्षक धुळे श्रीकांतजी देवरे व अपर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांनी तात्काळात टी पथक तयार करून आणि आरोपी अटक करण्याबाबत सूचना दिल्या होत्या त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखा नेमणुकीचे पोलीस उपनिरीक्षक चेतन मुंडे राहुल सानप आरिफ पठाण पवन गवळी देवेंद्र ठाकूर मयूर पाटील आणि त्याचप्रमाणे कागदोपत्री कामकाजासाठी सतीश जाधव यांचे पथक तयार करून आरोपींचा शोध घेण्यात आम्ही त्यांना रवाना केले हजारो ब सी सी टी व्ही फुटेज चेक करून आणि त्याच्यातनं आरोपींनी वापरलेले गाडी त्यानंतर त्यांचे चेहरे निष्पन्न करण्याचा प्रयत्न करत असताना सदर आरोपी हे मुंबईच्या दिशेने पळाल्याची गोपनीय माहिती मिळाली होती त्या ठिकाणी टीम रवाना केल्यानंतर दोन आरोपींची नावं आम्हाला समजली होती परंतु त्या आरोपींना एका मर्डरच्या केसमध्ये उत्तर प्रदेश पोलीस प्रतापगड येथे त्यांना जिल्हा प्रतापगड येथे घेऊन गेल्याची माहिती मिळाली त्यानंतर न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण करून सदर दोन आरोपी नामे मोहम्मद शहरियार मोहम्मद इब्रार व दिलशान इम्रान शेख या दोघांना तपासकामी धुळे येथे आणल्यानंतर त्यांच्याकडे त्यांना विश्वासात घेऊन त्यांना सर्व टेक्निकल एव्हिडन्स दाखवून आणि त्यांच्याकडनं आम्ही जो आत्तापर्यंत दोनशे बासष्ट ग्रॅम दोनशे बासष्ट पॉईंट आठशे ग्रॅम सोन्याचे दागिने त्याची बाजारमूल्य आहे साडेचोवीस लाख रुपये असे आत्तापर्यंत त्यांच्याकडनं रिकव्हरी केलेली आहे त्याचप्रमाणे त्यांनी गुन्ह्यामध्ये वापरलेले पिस्टल व गुन्ह्यात वापरलेले फोर व्हीलर हे सुद्धा त्यांच्याकडनं आम्ही ताब्यात घेतलेले आहेत तसेच अजून त्यांच्याकडे त्यांचे इतर जे साथीदार आहेत इतर साथीदार व त्यांच्याकडे असलेले इतर दागिने हे रिकवर करण्याचे तपास सुरू आहे धन्यवाद जनता जनता